नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील महिला व मुलींसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. महाराष्ट्रामधील जेवढ्याही जिल्हा परिषद संस्था आहेत त्या सर्व जिल्हा परिषदने आता 25 नवीन योजना घोषित केलेल्या आहेत. महाराष्ट्रामधील सर्व महिला व मुलींना जिल्हा परिषदच्या माध्यमातून तब्बल 25 योजनांचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, त्याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून जिल्हा परिषदांना जो निधी उपलब्ध होतो किंवा पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून स्वतःच्या उत्पादनातील जो काही निधी उपलब्ध होतो त्या निधीपैकी 10% निधी, बघा 10% निधी हा राज्यातील महिला व मुलींसाठी नवनवीन योजना राबवण्यासाठी वापरावा. या संदर्भात 31 मे 2025 रोजी एक शासन निर्णय जाहीर झाला आणि या शासन निर्णयामध्ये त्याने स्पष्टपणे म्हटलं की पंचायत समिती त्याचबरोबर जिल्हा परिषद यामध्ये महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून महिला व मुलींसाठी जी समिती स्थापन झालेली आहे त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या सक्षमीकरणासाठी, तर त्या समितीच्या माध्यमातून नवीन नवीन 25 नवीन योजना राबवण्यासंदर्भात या ठिकाणी सूचना त्याचबरोबर आदेश दिलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील महिला व मुलींसाठी जिल्हा परिषदने किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या नवीन योजना राबवण्यासंदर्भात कृती आराखडा सादर केलेला आहे किंवा निर्माण केलेला आहे त्या नवीन 25 योजना कोणत्या आणि त्या नवीन 25 योजनामध्ये कोणकोणत्या घटकांचा, कोणकोणत्या बाबींचा समावेश होतोय, त्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला अर्ज कुठे करायचा, त्याचबरोबर कागदपत्र कोणते लागणार याविषयी सुद्धा आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाने 31 मे 2025 रोजी एक शासन निर्णय जाहीर केला आणि त्या शासन निर्णयामध्ये तब्बल 25 प्रकारच्या महिला व मुलींसाठी नवीन योजना आखण्यासंदर्भात, राबवण्यासंदर्भात आणि त्या योजना कोणत्या या संदर्भात शासन निर्णयाच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेले आहे. तर ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या योजना, त्याचा लाभ, मिळणारी रक्कम, कशा पद्धतीने अर्ज करायचा याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये, त्याचबरोबर समजा या व्हिडिओमध्ये जर कव्हर झालं नाही तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु त्या 25 योजना कोणत्या, त्या 25 योजनासाठी आपल्याला कशा पद्धतीने फायदा करून घेता येणार आहे याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून जिल्हा परिषदेमध्ये स्थापन करण्यात आलेल्या महिला व बाल कल्याण समितीने राबवण्याच्या योजनांबाबत महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की महिला व मुलींना सर्व क्षेत्रात सक्षम करण्यासाठी जिल्हा परिषद क्षेत्रात महिला व बाल विकास समितीच्या मार्फत जिल्हा परिषद उत्पादनाच्या 10% निधीतून खालील योजना राबवण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली योजना म्हणजे मुलींना व महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण देणे. आता या व्यावसायिक प्रशिक्षणामध्ये अनेक गोष्टी आहेत, त्यामध्ये पार्लर किंवा ब्युटी पार्लर असेल, त्याचबरोबर इथे बेकिंग, त्याचबरोबर स्वयंपाकाचे प्रशिक्षण असेल, दुग्धजन्य पदार्थाचे उत्पादन, फूड प्रोसेसिंग, शिवणकाम, फॅशन डिझायनिंग किंवा संगणक दुरुस्ती, मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या माध्यमातून त्यांना ड्रायव्हिंग चालवण्यासंदर्भात प्रशिक्षण देणं, त्याचबरोबर मराठी, इंग्रजी टायपिंग अशा अनेक प्रकारचे प्रशिक्षण देऊन या ठिकाणी ही योजना राबवण्यासंदर्भात गायडन्स किंवा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची योजना म्हणजे मुलींना स्वयंरक्षणासाठी शारीरिक विकासासाठी प्रशिक्षण. यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे त्यांना कराटे किंवा जुडो किंवा योगा किंवा जीवन कौशल्य प्रशिक्षण देऊन या ठिकाणी त्यांना विविध प्रकारचे प्रशिक्षण देऊन त्यांचा विकास करणे. त्याचबरोबर महिलांसाठी समुपदेशन केंद्रांची स्थापना करणे. या समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून त्यांना महिलांना सामाजिक, मानसशास्त्रीय आणि कायदेशीर नॉलेज कशा पद्धतीने निर्माण होईल यासाठी प्रयत्न करणं. त्याचबरोबर इयत्ता 7वी 12वी ज्या मुली आहेत आणि त्या पास झाल्या आहेत त्यांना संगणक प्रशिक्षण उपलब्ध करून देणं. त्यामध्ये MSCIT असेल किंवा CCC असेल, त्याचबरोबर इतर संगणक प्रशिक्षण समकक्ष असणारे कॉम्प्युटरचे जे कोर्स असतात त्या कोर्सच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण देणं आणि त्यांना निधी उपलब्ध करून देण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर तालुका स्तर शिकणाऱ्या मुलींसाठी हॉस्टेल चालवणे आणि त्यांना राहण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सहावी योजना अशी आहे की किशोरवयीन मुलींना, महिलांना जेंडर, आरोग्य, कुटुंब नियोजन, कायदेविषयक प्रशिक्षण देणं आणि या प्रशिक्षणातून त्यांना त्यांच्यामध्ये जनजागृती निर्माण करणं. त्याचबरोबर अंगणवाडींसाठी स्वतंत्र इमारत व भाडे उपलब्ध करून देणं, कारण महाराष्ट्रामध्ये अनेक अंगणवाड्या अशा आहेत की त्या उघड्यावरती देवळामध्ये, समाज मंदिर असेल किंवा खाजगी इमारतीमध्ये भरतात किंवा झोपडपट्टीमध्ये भरतात, तर त्या सर्व इमारतींना भाडं उपलब्ध करून देण्यासंदर्भात महत्त्वाची योजना राबवण्यासंदर्भात या ठिकाणी कृती आराखडा किंवा ही महत्त्वाची योजना या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाची आठवी योजना म्हणजे बालवाडी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका, आशा वर्कर्स, जिल्हा परिषद अंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत कर्मचारी यांना पुरस्कार देणं. म्हणजे ज्या ज्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना पुरस्कार किंवा बक्षीसपर पैसे, मानधन उपलब्ध करून देणं, अनुदान देणं महत्त्वाची योजना राबवण्यासंदर्भात या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पंचायत समितीमध्ये ज्या महिला शक्ती अभियान अंतर्गत पंचायत राज संस्थांमधील महिला लोकप्रतिनिधींना प्रशिक्षण देऊन व महिला मेळावा आयोजित करून त्यांना मार्गदर्शन करणे यासाठी मार्गदर्शन केंद्र उपलब्ध करून देणं. त्याचबरोबर बालवाडी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका यांना प्रशिक्षण देणं. जे लहान मुलं असतात त्या लहान मुलांना कशा पद्धतीने शिकवायचं, कशा पद्धतीने प्रशिक्षण द्यायचं या संदर्भात त्यांना या ठिकाणी समितीच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्यासंदर्भात नियोजित करावं. त्याचबरोबर विशेष प्रावीण्य मिळालेल्या महिलांना किंवा मुलींना या ठिकाणी त्यांचा स्वागत सत्कार, उदाहरणार्थ 10वी आणि 12वीचे जे विद्यार्थी असतात, मुली असतात, त्यांना उच्च शिक्षणासाठी आवश्यक ती आर्थिक मदत करण्यासंदर्भात सुद्धा या ठिकाणी नियोजित योजना आखण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महिला व बालविकास समितीचे जे सदस्य असतात त्यांना विविध प्रशिक्षणासाठी दौऱ्यावरती पाठवणं, म्हणजे आदर्श गाव असतील, निर्मल ग्राम असेल किंवा महिला बळकटीकरणासाठी महिला व विकासाचे उपक्रम राबवण्यासाठी ज्या ज्या विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी असे उपक्रम राबवले जातात त्या ठिकाणी जाण्यासाठी त्यांना खर्च असतो, तो खर्च, तो पैसा उपलब्ध करून देणे. अशा पद्धतीने ज्या अंगणवाडी सेविका असतात त्या अंगणवाडी सेविकांसाठी मुलांना शिकवण्यासाठी अंगणवाडींना साहित्य पुरवण्याचं महत्त्वाची योजना या ठिकाणी आखण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 14वी सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे कुपोषित मुला-मुलींसाठी, किशोरवयीन मुलींसाठी, गरोदर स्तनदा माता यांना अतिरिक्त आहार उपलब्ध करून देणं अशा पद्धतीची. त्यानंतर दुर्धर आजारी मुलांचे शस्त्रक्रियेसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देणं, त्याचबरोबर महिलांना विविध साहित्य उपलब्ध करून देणं, या सर्व त्याच्यामध्ये गिरण तयार करणे, पिठाची गिरण असेल किंवा सौर कंदील, शिलाई मशीन, पिकोफॉल असे विविध व्यावसायिक ज्या मशीनी असतात, ज्या साहित्य असतात त्या साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी योजना आखलेली आहे. त्याचबरोबर 5वी आणि 12वीचे जे विद्यार्थी असतात, ज्या मुली आहेत त्या मुलींना सायकल पुरवणं, म्हणजे शाळेमध्ये जाण्यासाठी त्यांना सायकली उपलब्ध करून देणं. त्याचबरोबर घरकुल योजना म्हणजे घटस्फोटित, परित्यक्ता, गरजू महिलांना 1,20,000 उत्पन्न असलेल्या महिलांना 50,000 रुपयेपर्यंत घरकुल बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देणं. त्याचबरोबर अनाथ ज्या मुलींसाठी शालेय साहित्य खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य करणे. त्याचबरोबर प्रचार व प्रसिद्धी महिला व बालविकास विभागाच्या योजना असतात त्या योजनांचा जो 5% किंवा 25 लाखपर्यंतचा जो रक्कम योजनांच्या प्रचार आणि प्रसिद्धीसाठी करण्यासंदर्भात सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा उपक्रम या ठिकाणी आखण्यासंदर्भात सूचना या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर मुलींना कन्यादान साहित्य उपलब्ध किंवा वाटप करून देण्यासंदर्भात महत्त्वाची योजना. त्याचबरोबर अति तीव्र कुपोषित बालक असतील यांना मुक्त ग्रामपंचायतींना दरवर्षी 50,000 रुपये प्रमाणे बक्षीस वितरण करून देणं. त्याचबरोबर स्वयंमालकाच्या ज्या काही अंगणवाडी केंद्रांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा किंवा विद्युत जोडणी, शौचालय बांधकाम इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भात महत्त्वाची योजना या ठिकाणी आखलेली आहे. आणि शेवटची 25वी योजना अशी की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कार देण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. यामध्ये ग्रामपंचायत असेल, गट असेल, ग्रामपंचायतीतील ज्या 2 कर्तबगार महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त या ठिकाणी त्यांना महिला सन्मान पुरस्कार देण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय, महत्त्वाची योजना या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने ज्या जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती आहेत त्या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदमध्ये त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये ज्या महिला मुली आहेत त्यांना नवीन 25 प्रकारच्या योजना राबवण्यासंदर्भात सूचना केलेल्या आहेत. कदाचित या योजना या अगोदरसुद्धा राज्यामध्ये राबवल्या जात असतील.
किंवा होत्या, परंतु मित्रांनो काही कारणास्तव निधी अपूर्ण असल्यामुळे किंवा शासनाच्या नवनवीन नियमामुळे ह्या सर्व योजना बंद झाल्या होत्या. त्या पुन्हा योजना चालू करण्यासंदर्भात या ठिकाणी महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी 30 मे 2025 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करून सर्व जिल्हा परिषदांना या ठिकाणी सूचना करण्यात आलेला आहे. त्यांच्यामधील जो 10% निधी आहे हा निधी फक्त या योजनेसाठी वापरावा अशा पद्धतीची महत्त्वाची सूचना शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या सर्व 25 योजना महाराष्ट्रातील सर्व मुली किंवा महिला यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे यासाठी आपण हे व्हिडिओ बनवलेले आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व महिला व मुलींसाठी उपयुक्त महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.